असेल तर वावरात सापडते ते. मी इतका फाटक्या घरातला माणूस आहे. माझे वडील गाडीची किक मारताना चार किका मारल्याशिवाय गाडी चालू होत नाही त्याची. इतक्या सामान्य घरातला मी माणूस आहे. म्हणून सगळ्या तरुण पोरांना विनंती करतो की आपल्याला या महिन्याभरामध्ये एक मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभं करायचं आहे. तुमची सगळ्यांची साथ त्याला लागणार आहे. तुम्ही देणार का साथ? का भाषण ऐकून टाळ्या वाजून घरी जाणार? तुमची साथ लागणार, तुमचे सगळ्यांचं सहकार्य लागणार, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी लागणार आहे. लोकशाहीमध्ये मुंडक्यात काय याला महत्व नाही, मुंडके किती आहेत याला महत्व आहे. आता हा सगळा रिपोर्ट हे ठाणेदार वर पाठवतात ना मुख्यमंत्र्याला की रविकांत तुपकरच्या सभेला इतके लोक होते, या अर्धे सांगतात म्हणा वर. मग मुख्यमंत्र्याला रोज सकाळी पाऊण तास ब्रीफिंग होते महाराष्ट्रात कुठं काय सुरू आहे. आता माझा फोन टेप होतोय, कारण मी अकोल्याला त्या दिवशी राकेश टिकैत आले होते, प्रकाश भाऊनं कार्यक्रम ठेवला होता, प्रकाश पोरे साहेबांना आम्हाला बोलवलं होतं सगळ्यांना. मी म्हणलं नेपाळ सारखं तुडू तुडू हानतील लोक यायला, तेवढ्या मुद्द्यावरून माझा फोन टेपिंग सुरू आहे. तेवढ्याच मुद्द्यावरून मी कोणाशी बोलतो, काय बोलतो, सगळं सगळं टेपिंग सुरू आहे. मला काय गोदडा फरक पडतो त्याचा? मला काय फरक पडतो? मला काही फरक पडत नाही, कारण माझ्या काही भानगडी नाही. त्यामुळं तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना आणि तरुण पोरांना विनंती आहे की भावांनो, एक संघ व्हा, एकत्र व्हा आणि आंदोलनाची हाक दिल्यावर मात्र घराच्या बाहेर पडा. पश्चिम महाराष्ट्रातले ऊस उत्पादक शेतकरी संख्येनं किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? नऊ टक्के. किती? आणि आपण सोयाबीन कापूसवाले सत्तर टक्के. किती? सत्तर टक्के. नऊ टक्क्यावाले दरवर्षी आंदोलन करून उसाला भाव घेते आणि सत्तर टक्क्यावाले बोंबलत फिरते. हरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, तुम तुम्हारा जमाओ, हम इंडोसल्फान पीते हैं. तुमचं जमवा भाऊ, कारण तुमच्या दोन चार पोरीचे लग्न बाकी आहेत, तुमच्यावर लय गरिबीची परिस्थिती आहे. आमचं कसंही होईल पण तुमचं जमलं पाहिजे हो भाऊ. वा रे वा भाऊ, ते जिंदाबाद मुर्दाबाद करणारे जे आहेत ना या नेत्याच्या मागे, हे तर कोपऱ्यात नेऊन हाणले पाहिजे.
हो, तुम्ही करून टाका.
यायनं जरा वाटोळं केलंय. कशाला धंदे करता रिकामे?
काही नाही, ते रातची साईड चालू राहते.
अहो पुढाऱ्याला भीती वाटली पाहिजे तुमच्या गावात यायचं तर, या गाजीपूरमध्ये यायचं तर शेतकऱ्याचे पोरं मला मारतील अशी भीती या पुढाऱ्याला वाटली पाहिजे. पण दुर्दैवानं ती वाटत नाही, पण ती वेळ आपल्याला आणावं लागणार आहे. नेपाळमध्ये कसे मंत्री आणले पाहिले का तुम्ही टीव्हीवर? लाता घालू घालू आणले ना, ती वेळ आपल्याकडे बी येणारच आहे. येणार आहे की नाही? मला सांगा, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती सरकार द्यायला तयार नाही, पीक विमा मिळायला तयार नाही, लग्न होत नाही. म्हणून तुमच्या गावात किती पोरं बिना लग्नाचे आहेत? हा, बासष्ट पोरं बिना लग्नाचे आहेत. आता हे बी मनोज भाऊच्याच गावचे आहेत ना. सरपंच आहे का तुम्ही?
उपसरपंच. बासष्ट पोरं बिना लग्नाचे आहेत मनोज भाऊ, त्यातले बेचाळीस वयावाले किती आहेत? चाळीस आहेत. वाह. पस्तीस मधले किती आहेत? वीस वीस. आणि तीस मधले हा दोन चारच आहेत. तुमच्या गाझीपूरमध्ये काय अवस्था आहे? याच्यापेक्षा बी वाईट असेल. मला तर कधी कधी काय वाटतं, इमानदारीने सांगू का तुम्हाला, मला तर कधी कधी वाटतं ही शेतकऱ्याची संघटना उभी केल्यापेक्षा बिना लग्नावाल्याची संघटना उभी केलेली जास्त चांगलं राहील. लवकर एकत्रित येतील ना ते. आमच्या एका कार्यकर्त्यांना मध्ये काय मागणी केली की बा तुम्ही सोयाबीन आयात करता, कापूस आयात करता, तेल आयात करता, मग पन्नास एक हजार पुरी बी आयात करा ना तिकडून. म्हणजे कोणाचं डोकं कसं चालन सांगता येत नाही. आता मला सांगा, हे बिना लग्नाचे जर शंभर शंभर दोन दोनशे पोरं एका गावात तयार झाले तर मायच्या ना हे पोरं काय डोकशे काय शुद्धीवर राहतील का यायचे? हे कोणाला बी आणतील, कारण बावळले ना ते पोरी भेटत नसल्यामुळं नेपाळ व्हायला आपल्याकडे वेळ लागणार नाही. तुम्ही लक्षात घ्या. आपले सुद्धा आमदार खासदार मंत्री एक जिल्हा सोडून जातील एक दिवस. जर अशी परिस्थिती, जर सोयाबीन कापसाला भाव नाही दिला तर तुम्हाला पोरगी काऊन भेटत नाही? सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणून तुम्हाला पोरगी भेटत नाही. बरोबर आहे का? एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे? एक तेरा. हा, तुम्ही एक सतरा, तुम्ही एक एक तेवीस. स्पर्धाच लागली तुमच्यात तर. तुम्ही कशाला भावाच्या भानगडीत पडता? तुम्हाला कोणाला सोन्याचा भाव माहित नाही, कारण तुमचा आणि सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाहीये. आहे का? तुम्हाला फक्त मोडायचा संबंध माहित आहे. आमच्या मायच्या गळ्यात मंगळसूत्र सोडून काही शिल्लक ठेवलं तुम्ही? काही काही नाही तर ते बी विकलं, डुप्लिकेट केलं, ते ठेवावं लागतं म्हणून. बरोबर आहे का चूक आहे? मग सोन्याचा भाव जर आज एक लाख सतरा का एक लाख तेवीस असता, एक लाख एकोणीसशे बहात्तर ला एक क्विंटल कापूस विकला की आमचा बाप घरी येताना एक तोळा सोनं आणत होता. आज एक तोळा सोनं आणायचं असलं तर किती क्विंटल कापूस विकायला लागेल? लावा हिशोब, बारा क्विंटल. मग मी दहा बाराचा भाव असला तर आता किती कापसाला भाव? सात हजार. मग सात हजारांना ते केव्हा मेळ लागेल तो? वीस क्विंटल विका लागते, वीस क्विंटल.
तुमचा कार्यक्रम इथंच फसला. सोन्याच्या भावात जर तुमचा कापूस आज जायला पाहिजे होता की नाही, तो गेला नाही, त्याच्यामुळे तुमचा मेळ पांगला. आता मला सांगा, एकोणीसशे बहात्तरच्या तुलनेत जर सोन्याच्या बरोबरीत तुमचा कापूस असता तर तुम्ही कशाला मरायला मग सभा ऐकायला आले असती इथं? तुम्ही तर असे पाच सात माळे बांधले असते, प्रत्येक मजल्यावर एसी लावला असता आणि आम्ही सभेला आलो असतो, तुम्ही काय म्हणलं असतं, आगे जाओ, आज सोने का मूड है, आज सभा नहीं करने के. लक्षात घ्या. हं? हा, सध्या डुकर हाणायचा मूड आहे, रान डुकर. तुम्ही वावरातले हाना, आम्ही राजकारणातले हाणतो रान डुकर. हे बी लय मस्ती आले ना राजकारणातले. बरोबर आहे का चूक आहे? बोलावं लागेल, क्रांती करावी लागेल, लक्षात ठेवा.